तर लक्ष्मी धन्वंतरी झाल्यानंतर मोहिनी अवतार आला, मोहिनी अवतार झाल्यानंतर ते अमृत वाटल्या गेलं, तिची सगळी स्टोरी आता आपण पाहिली. आता लक्ष्मीपूजन केलं पाहिजे. तर लक्ष्मीपूजन करताना लक्ष्मी कशी प्रगट झाली, ही जी लीला आहे समुद्र मंथनाची, ती लीला भागवताच्या 8व्या स्कंदामध्ये 8वा अध्याय श्लोक नंबर 1 पासून याचं वर्णन केलंय की लक्ष्मीच्या पूजेच्या दिवशी निश्चित लक्ष्मीची किंवा गणेशा किंवा सरस्वतीच्या पूजेचं विधान कुठं नाहीये. याचं त्या दिवशी लक्ष्मी आणि गणेशाची पूजा एकत्र करणं अपराध म्हटलं जाते, कारण लक्ष्मी ही भगवंताची अंतरंग शक्ती आहे आणि देवतामध्ये गणपती येतात, सरस्वती येते, यांची उपासना करावी पण यांची वेगळी हो करावी असं पद्मपुराणामध्ये आणि स्कंद पुराणामध्ये वर्णन केलेले आहे. आणि म्हणून करताना का बरं ते म्हणतात की त्या दिवशी जीवनामध्ये शुभ लाभ पाहिजे असेल तर शुभ आहे ना गणेशजी आहेत आणि लाभ म्हणजे लक्ष्मी आहे. तर ते शुभ प्राप्त लाभ करण्यासाठी आचार्याने साधकांना सांगितलेले आहे की जसं गौरी शंकर, लक्ष्मीनारायण, राधाकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी जसं सोबत जोडे पूजा करतात, त्याच प्रकारे व्यक्तीने लक्ष्मीच्या पूजनाच्या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केली. नारायण आले तर लक्ष्मी आपोआप येते, पण नुसतं लक्ष्मीची पूजा करतात तर नारायण तिथे राहणार नाही, नारायण निघून गेली तर लक्ष्मी सुद्धा त्यांच्या सोबत जाते. म्हणून पद्मपुराणामध्ये सांगतात लक्ष्मी नारायणाची पूजा केली पाहिजे. मग असं का करायची, याचं काय रेफरन्स आहे, याचं उदाहरण किंवा पुरावा काय, तर श्रीमद भागवताचा 8वा स्कंद. जेव्हा सगळे वेगवेगळे पहिल्यांदा समुद्र मंथनातून नाही का कौस्तुभ मणी घेतला, तो कौस्तुभ मणी भगवान नारायणाने स्वीकार केला. त्याच्यानंतर बहुमूल्य रत्न आली, ते रत्न सुद्धा भगवान नारायणाने धारण केली. जे पारिजात वृक्ष होता आणि उत्तम मोजन जे वस्त्र होते ते अप्सराने स्वीकार केले. त्याच्यानंतर जे तेजस्वी असलेलं जे कोण होतं, लक्ष्मी देवी प्रगट झाली याच्यानंतर. आणि प्रगट झाल्यानंतर जेव्हा लक्ष्मी समुद्रातून निर्माण झाली, झाल्यानंतर तिचं सौंदर्याचं वर्णन सुखदेव गोस्वामी सांगतात की तिने सुंदर वस्त्र धारण केलेले होते, तिचे डोळे एवढे सुंदर होते, तिच्या ओठांचं वर्णन करतात, तिचे केस घुंगराळे होते. असं सुंदर विसरत केल्यानंतर ते म्हणतात की लक्ष्मी पूजा कसं करायचं, आचार्य सांगतात की ज्या दिवशी तुमची लक्ष्मी पूजन असेल तर त्या दिवशी काय काय केलं पाहिजे याचं वर्णन इथे केलं जातं. ते म्हणतात की प्रत्यक्ष लक्ष्मी पूजनाच्या प्रगट झाल्यानंतर सगळ्या नद्या आल्या, त्या नद्याने काय केलं, पवित्र जल घेतलं आणि त्या पवित्र शुद्ध स्वर्ण पात्राने, म्हणजे तुमच्याकडे सोन्याचं पात्र जर असेल त्या सुवर्णाच्या पात्राने लक्ष्मीचा अभिषेक घातला पाहिजे असं वर्णन केलं जात आहे. आणि ते घातल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्या काही जे ऋषी मुनी होते त्याने समिधा आणि बिल्वपत्र वनस्पती आणली आणि लक्ष्मी देवीला अर्पण केलं. त्या दिवशी बिल्वपत्र आणि समिधा अर्पण करण्याचं विधान आहे. त्याच्यानंतर धरती मातेनं त्यांना अभिषेक करण्याची उत्तम तयारी करून दिली. म्हणजे ज्या दिवशी लक्ष्मी, आपल्याकडे कसं लक्ष्मीपूजन एक फोटो ठेवायचा, नोटाचे बंडल ठेवायचे, हळद कुंकू लावायचं, पान विडा द्यायचा नाही, तर ही पूजा विधी सांगितली लक्ष्मीपूजनच्या दिवशी. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी धरणी माताने जागा दिली त्यानंतर जी गाय आहे तिने पंचगव्य दिलं. कशाला? लक्ष्मी मातेच्या पूजनाला. तर मग दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण ह्या पाचही गोष्टी गायीने पुरवल्या आणि गंधर्वाने वेद मंत्राचा घोष चालू केला. त्याच्यानंतर ऋषी मुनीने हे सगळं साहित्य घेऊन पंचगव्याने लक्ष्मीचं पूजन केलं, म्हणजे अभिषेक घातला. म्हणजे तुमच्याकडे लक्ष्मीची चांदीची, पितळाची जे काय असेल तिची पूजा घातली पाहिजे. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम काय अर्पण केलं पाहिजे? दूध अर्पण केलं पाहिजे. दुधानंतर दही, दह्यानंतर तूप, तुपानंतर गोमूत्राचा अर्क किंवा गोमूत्र आणि शेणाचा
बाहेर घेऊन.
शेणाचं अर्क्याचं पाणी त्या अभिषेकामध्ये अर्पण करून साध्या पाणी अर्पण केलं पाहिजे, याचं वर्णन तिथे केलेलं आहे. त्याच्यानंतर ते म्हणतात की लक्ष्मी मातेला नाही का त्या दिवशी पिवळे रेशीम वस्त्र अर्पण केलं पाहिजे. लक्ष्मीच्या पूजनच्या दिवशी कोणते? पिवळं वस्त्र अर्पण केलं पाहिजे. त्यानंतर सुंदर वरुण देवाने पुष्पहार दिला होता. पुष्पहारामध्ये जे सोन चाफ्याचे फुलं असतात ना, सोन पिवळाचा का सुगंधी, त्याचा हार जर अर्पण केला तर दोन हार अर्पण करायचं म्हणतात. एक म्हणजे गळ्यात घालण्यासाठी आणि एक गजरा म्हणून ते अर्पण केलं पाहिजे अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर विश्वकर्माने सुंदर अलंकार, आता तुमच्याकडे अलंकार नसेल तर मानसिक रूपात तुम्ही अलंकार अर्पण करू शकतात. आणि जे लक्ष्मी सरस्वतीने कंठ दिला आणि नागाने कर्णभूषण दिले, ब्रह्मदेवाने कमल पुष्प दिलं. तर याच्यातल्या ज्या गोष्टी तुम्हाला शक्य ते द्या, नसेल तर कमल पुष्प असलं पाहिजे. कोणतं? जे गुलाबी कलरचं असतं ना, ते फ्रेश आणून लक्ष्मीला ती जी मूर्ती आहे त्या कमळावरती काय केली पाहिजे, बसवली पाहिजे. म्हणून आपल्या कोणत्याही लक्ष्मीचा जर फोटो पाहता तर ते उभा राहण्याचं वर्णन नाहीये, ती बसल्याचं वर्णन आहे, ती कमळात ठेवली पाहिजे. आणि असं केल्यानंतर पांढरं फुल नाही बरं, गुलाबी कलरचं फुल म्हणजे त्याला पिंक कलर असतो, त्याच्यामध्ये त्याचा शेंडा तोडून त्याला पट्टे पेटल्स म्हणजे त्याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या आणि त्याच्यामध्ये लक्ष्मीचं पूजन केलं पाहिजे. आणि असं केल्यानंतर तिथे तिला नाही का काय केलं पाहिजे, पुष्प अर्पण करून चंदनाचे तिला उटी भरली पाहिजे, कुंकुम अर्पण केले पाहिजे आणि दुसरं तिची उटी भरली पाहिजे. तर उटी भरताना काय टाकलं पाहिजे? श्रीफळ, त्याच्यामध्ये धान्य, गहू, तांदूळ आणि दक्षिणा टाकून तिची उटी भरली पाहिजे आणि काहीतरी सुंदर मेजवान. एवढी उटी भरल्यानंतर त्या उटी भरण्याच्या पहिले तिला नैवेद्य अर्पण केला पाहिजे. कोणता नैवेद्य? पुरणपोळीचा. आणि पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केल्यानंतर बतासे लाया तिथे ठेवून तिची पूजा केली पाहिजे. त्यानंतर विडा अर्पण करायचा. कोणता विडा? तंबाखू सुपारी घालून नाही, तर शुद्ध जे मटेरियल अवेलेबल आहे त्याचा विडा अर्पण करायचा. आणि विडा अर्पण केल्यानंतर उटी भरायची की लक्ष्मी तुम्ही माता आलात माझ्या घरी आणि तुमच्या बरोबर जसं लक्ष्मीची पूजा केल्याबरोबर बाजूलाच नारायणाची पूजा करायचं वर्णन केलेलं आहे. आणि असं केल्यानंतर ती एवढं झालं की एवढी पूजा असं करायचं वर्णन विधानामध्ये केलेलं आहे. आणि असं केल्यानंतर ती लक्ष्मी माता हार घेऊन ती पुष्प घेऊन कुठं जाते? नारायणाकडे जाते. जाताना सगळे ऋषीमुनी देवता उत्सुक राहतात की कोण मला घेईल का, मला स्वीकार करेल का. असं करता करता ती म्हणे प्रत्येकामध्ये लक्ष्मी देवीने काही ना काही चांगले गुण आणि दोष पाहिले. काय पाहिले तर एक म्हणजे ते म्हणतात की जर देवता दानव बलशाली आहेत पण याच्यामध्ये विशेष करून काय, याच्यामध्ये काही ना काही कमतरता आहे. तर काय काय कमतरता आहे तर त्याच्यामध्ये भरपूर वर्णन आहे, याचा एवढा वेळ नाही आपल्याला सांगायचा मुद्दा असा आहे की त्यामुळं मग लक्ष्मी नारायणाची भेट झाल्यानंतर त्या दिवशी वास्तविक लक्ष्मीपूजन होतंय असं शास्त्र म्हणतंय. आणि मग ही लक्ष्मीपूजन झालं की त्यामध्ये ते म्हणतात जर नाही केलं तुम्ही अशा पद्धतीनं, ते म्हणतात की रावणासारखी वृत्ती आहे. रावणाला काय पाहिजे? सीता पाहिजे, पण राम नकोय. तर ती सीता जास्त दिवस टिकत नाही. सीता म्हणजे साक्षात लक्ष्मी. तर ह्या सोबत पूजा केली पाहिजे. आणि लक्ष्मी नारायण ठेवल्यानंतर असं लक्ष्मी नारायण ठेवले तर लक्ष्मी दोन वाहनावर येत असते. जी नारायणासोबत येते ती गरुड वाहनावर येते आणि ती घरात टिकून राहते. आणि निस्ती लक्ष्मीची पूजा करताना ते तिचं वाहन कोणतं आहे? गिधाड आहे. म्हणून तुम्ही खिडक्या दार उघडतात ना, तिला बी प्रश्न पडतो कोणाच्या घरात जायचं कोणाच्या दारात जायचं, सगळे दार खिडक्या उघड आहे. म्हणून ती तेवढ्या स्पीडनं घुबड्यासारखं घुबड्याच्या वाहनावर बसून इकडे तिकडे जाते. म्हणून त्या दिवशी विशेष करून खरं धन कोणतं असेल तर सोनं असेल, आणि जे धान्य असतं ना ते खरं धन आहे. नोटाचा भरोसा नाही. मोदीने अनाउन्समेंट केली उद्या काहीच कामाचा नाही. तर आचार्य म्हणतात सोन्याची, त्यासाठी एक चांदीचं हे असतो पहा डॉलर टाईप, त्याची वर्शिप करावं, नाहीतर तुमच्याकडे जी नाणे असतात त्याची वर्शिप करावं, याचं विधान दिलेलं आहे. आणि असं केल्यानंतर तिथे त्याचा एक मंत्र येतो, ते म्हणतात की त्या दिवशी विशेष करून भाग्यलक्ष्मी येते.
कोणती भाग्यलक्ष्मी? की त्या प्रत्येक साधकाला नारायणाची जो पूजा करतो, माझ्या लक्ष्मी नारायणची करतो, त्याचं भाग्यलक्ष्मी राहते. आणि जर नारायण नसेल तर केवळ लक्ष्मी राहते, भाग्य राहत नाही. आणि ती लक्ष्मी काय करते? चंचल असते. आणि चंचल लक्ष्मी ती कुठं जास्त काळ थांबत नाही. म्हणून भाग्यलक्ष्मी ठेवण्यासाठी लक्ष्मी नारायणाची वर्शिप करण्याचं वर्णन केलेलं आहे. आणि हे केल्यानंतर लक्ष्मीनारायण नाही तर त्यांच्या जे भगत लोक आहेत ना, त्यांना सुग्रस्त तुपाचा प्रसाद अर्पण केला पाहिजे आणि त्यांना नंतर दान दक्षिणा दिली पाहिजे, त्यांचा दंडवत केला पाहिजे की नारायण तर आलेले पण वैष्णव आले पाहिजे. हे सनातन गोस्वामी हरिभक्ती विलास मध्ये डिटेल सांगतात. म्हणून मी रेफरन्स लिहून आणले बरं, म्हणा प्रभूजी कुठं काही सांगता नाही, तुम्ही नंतर पुस्तक घेऊन ते वाचू शकता. तर असं केल्यानंतर तो मंत्र म्हणायचा, रमा मुकुंद निरपेक्ष इच्छा अपसित मोक्षमम. याच्यामध्ये म्हणतात हे रमा मुकुंद, रमा म्हणजे हे लक्ष्मी देवी, मुकुंद म्हणजे मुक्ती प्रदान करणारे, निरपेक्ष माझ्याकडे काही भावना आहे आणि माझी इच्छित वांछा पूर्ण करा असा मंत्र म्हणून त्याची पूजा केली पाहिजे. ठीक आहे. अरे.